नेरळ ग्रामपंचायतीमध्ये डेंग्यूच्या रुग्णांची संख्या रोखण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतीकडून धूर फवारणी सुरू. नेरळ गावात डेंग्यूचे संशयित रुग्ण आढळून आल्याने नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सूचनेनुसार नेरळ ग्रामपंचायतीकडून धूर फवारणी तसेच स्वच्छता आग्रही असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान आज नेरळ गावात डेंग्यूचे 4 रुग्ण संशयितरित्या आढळून आल्यानंतर 2 रुग्ण उपचार घेऊन त्यांची प्रकृती चांगल्या प्रकारे सुधारत आहे. नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राकडून डेंग्यूचे ज्या ठिकाणी रुग्ण आढळून आले आहे त्या ठिकाणी नेरळ ग्रामपंचायती यंत्रणेकडून 4 भागात धूर फवारणी करण्यासाठी भर दिला जात आहे. ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी या देखील आरोग्य आणि साफसफाई कर्मचारी यांच्या मदतीला प्रत्यक्ष रस्त्यावर उतरल्या होत्या. दरम्यान ग्रामविकास अधिकारी अरुण कार्ले यांनी ग्रामस्थांना घाबरून जाऊ नये, डेंग्यूच्या आळ्या पाण्यावर आढळून आल्यास तत्काळ ग्रामपंचायतीकडे माहिती द्यावी, कीटकनाशक फवारणी करून डासांची साखळी तोडावी असे आवाहन करण्यात आले आहे.
फवारणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी आता आपण गटार सफाई करून त्या ठिकाणी जंतुनाशक पावडरचा वापर करून सुद्धा प्रतिबंधात्मक उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच यांनी असं सुचवलं की मीच सुद्धा आपल्याला मदत करू इच्छितो. त्यानुसार ग्रामपंचायत नेरळचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी असे संयुक्तरित्या आपण हा जो डेंग्यू सदृश जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण या ठिकाणी धूर फवारणी केलेली आहे. त्यानंतर जंतुनाशक फवारणीसुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे याचा प्रसार जास्तीत जास्त होऊ नये यासाठी या प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जनजागृती होण्याच्या दृष्टीने आपण ग्रामपंचायतीने ठिकठिकाणी दर्शनी ठिकाणी आपण त्याच्या बाबतीत कशी खबरदारी घ्यावी या बाबतीत फलकसुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि हे काम आपण निरंतर असं चालू ठेवणार आहोत. सोबतच ग्रामपंचायत हद्दीतला सर्व परिसर आपण या प्रकारे आपण जंतुनाशक फवारणी आणि धूर फवारणी करणार आहोत. या बाबतीमध्ये आपण जनजागृती होण्याच्या दृष्टीने आपण ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. आपल्या ग्रामपंचायत हद्दीत सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ग्रामपंचायत हद्दीत अशा प्रकारचे सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर त्वरित आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनाला आपण कळवावे, म्हणजे आपल्याला त्यानुसार योग्य ती पावलं उचलून आपल्याला कार्यवाही करता येईल.
मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा, सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.